नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जेव्हा देवाचा वास तुमच्या घरात असतो तेव्हा हे 17 संकेत तुम्हाला दिसतात. जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत दिसत असतील तर समजून जावे की तुमच्या घरात देवाचा वास आहे. ते चिन्ह काय आहे त्याबाबत आज आपण जाणून घेणार आहोत. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा करतात, उपवास करतात, सकाळ संध्याकाळ दिवा लावतात देवापुढे, ते देवाची पूजा पाठ करतात, व्रत करतात, अन्नदानही करतात, जेणेकरून देवाचे आशीर्वाद त्यांच्यावर राहतील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या श्री स्वामी समर्थ महाराज येऊ देणार नाही. आपण सर्वजण हे जाणतो की देवाची आराधना आणि पूजा केल्याने देव आपल्यावर प्रसन्न होतो. परंतु तुम्हाला माहिती आहे का की देव आपल्याला याबद्दल काही संकेत देत असतात. आज आपण या संकेताबद्दल किंवा या चिन्हांबद्दल आज आपण जाणून घेऊया की जे तुम्हाला सांगतात की देवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत. जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो, मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष. जेव्हा देव घरात राहतो तेव्हा तुम्हाला हे नक्कीच जाणवतं. काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम देखील असतात. अनेक वेळा असे घडते की देव आपल्या घरात वास करतो, पण आपल्या काही चुकांमुळे, आपल्या काही कर्मांमुळे आपल्याला त्याचं अस्तित्व जाणवत नाही. आपल्या घरात देवाचं अस्तित्व असतं, पण बऱ्याच वेळेला आपण त्याच्या अस्तित्वाची जाण ठेवत नाही आणि आपण म्हणतो की मी तर रोज देवाची पूजा करतो, पण तरीही मला देव का दिसत नाही? तर तुमच्या या सर्व कृतींमुळे तुमचा देव क्रोधित होतो. म्हणून आज मी तुम्हाला या काही लक्षणांची सविस्तर माहिती सांगणार आहे, ज्याद्वारे तुम्ही स्वतःच समजू शकाल की देवाचे अस्तित्व तुमच्या घरी आहे की नाही. पहिला, जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते आणि तुम्ही रोज यावेळी उठत असाल तर, तसेच ब्रह्ममुहूर्तावर असे कोणतेही तुम्हाला स्वप्न दिसले की जसे तुम्ही स्वामी मंदिरात जाऊन पूजा करत आहात, मंत्रोच्चार करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसणारी अशी स्वप्न देखील तुमच्या घरामध्ये देव उपस्थित असल्याचं सूचित करतं. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंखाचा आवाज, मंत्राचा आवाज किंवा कोणीतरी घंटा वाजवतो असा आवाज आला किंवा कोणी रामराम असं कोणीतरी नाव ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरात आला आहे हे दर्शवणारे पण हे दुसरे चिन्ह आहे. 3, जेव्हा तुम्ही आंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच एक वास येतो. हा एक सुगंध असतो जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हालाच तो जाणवतो.
हा कोणत्याही परफ्यूमचा किंवा कोणत्याही अगरबत्तीचा किंवा अत्तरचा सुगंध नसतो. तुम्हाला फक्त हा सुगंध येतो. हा सुगंध तुमच्या मंदिरातील, आपल्या घरात मंदिर असतं त्या घरातून येतो, मंदिरातून येतो. तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात जितके जवळ जाल तितका हा सुगंध वाढतो. तर हा वास देवी देवतांचा आहे, ज्यामुळे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देवाचा वास आहे. आता या उलट, आता जेव्हा नकारात्मक ऊर्जा घरात येते तेव्हा तुम्हाला घरातून दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा देव घरात वास करतात तेव्हा सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते, तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो, जो तुमचे हृदय पूर्णपणे मोहित करतो. ज्या वेळेला चौथी गोष्ट, ज्या वेळेला तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याच वेळी जर कोणी जीव म्हणजे कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य कोणी असेल किंवा एखादा साधू तुमच्या घरात येतो आणि आठवड्यातून असं वारंवार जर घडत असेल, बरोबर पूजेच्याच वेळी जर ते तुमच्या घरी येत असतील तर याचा अर्थ असा होतो की देव तुमच्या घरी येऊन दार ठोठावत आहे, तो देव येत आहे. गाय ही सुद्धा आईचंच रूप आहे, कुत्रा हे भैरव बाबांचं रूप आहे, किंवा कोणी एखादा गरीब भिकारी आला तर तोही देवाच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येत आहे. त्यामुळे आपण त्यांना कधी हाकलावून देऊ नये, त्यापेक्षा त्यांना खायला दिले पाहिजे आणि त्यांना त्यांचा सन्मान केला पाहिजे. पैसे किंवा इतर काही दान करा, त्यांना काही खाण्यापिण्याची वस्तू द्या, ही गोष्ट वेगळी आहे. परंतु सर्वात मोठं दान हे अन्न आणि पाणी मानले जाते, त्यामुळे त्यांना अन्न, पाणी किंवा काहीतरी दान देऊन मगच पाठवा. पाचवी गोष्ट, जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नात मंदिर दिसत असेल, मूर्ती किंवा देवाचा फोटो दिसत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवाचे आशीर्वाद मिळणार आहेत. अनेक वेळा असे घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, पण ते घेताना तुमच्या मनात त्याबद्दल काही शंका निर्माण होतात. सर्व काही सुरळीत झाल्यानंतरही असं काहीतरी घडतं की जे आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवतं. असे मानले जाते की तुम्हाला कोणत्या तरी दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे आणि ती दैवी शक्ती आपल्याला वाचवत आहे. काही लोकांना देवाचा आशीर्वाद असतो, मग ते श्रीमंत असो किंवा गरीब असो, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर कोणी कमी काम करूनही यश मिळवले तर हे देवाच्या कृपेचेच लक्षण आहे, जे देव त्यांच्यावर प्रसन्न होतो.
त्यांचे रक्षण सर्व संकटांपासून देव रक्षण करतो. तो व्यक्ती प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहतो. त्यांच्या आयुष्यात किती दुःख आले तरी ते नेहमी आनंदी राहतात. ते कोणत्याही समस्येला घाबरत नाही. तो प्रत्येक अडचणींवर सहज मात करतो. सहावी गोष्ट, घुबड पाहणे. हिंदू धर्मामध्ये घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा देण्यात आला आहे. घुबडाला लक्ष्मीचं वाहन मानलं जातं. त्यामुळे कुठेतरी घुबड दिसले तर ते खूप शुभ मानले जाते. जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसले तर समजून जा की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. सातवी गोष्ट, खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये आपल्यात बदल होऊ लागतात. जिथे जिथे देवी लक्ष्मी येते तिथे तिथे त्या लोकांच्या घरात लोकांच्या खाण्यापिण्याच्या सवयी बदलू लागतात. असे म्हणतात की अशा घरातील लोकांना भूक कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवणही पुरेसे वाटतं. याशिवाय अशा घरातील लोक मांसाहारपासून दूर राहू लागतात. आठवी गोष्ट, धनाची देवी माता लक्ष्मी हिला स्वच्छता आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. याशिवाय स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारा झाडूही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. असे म्हणतात की सकाळी कुठेतरी जात असताना, आपण घराबाहेर जात असताना आपल्याला कोणीतरी बाहेर झाडू मारताना दिसले तर ते खूप शुभ लक्षण आहे. नववा, शंखाचा आवाज शुभ चिन्ह देतो. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान दिले आहे. इतकंच नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. त्यामुळे कोणत्याही शुभ प्रसंगी पूजा करताना शंख वाजविला जातो. सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते शुभ लक्षण आहे. असे मानले जाते की सकाळी उठल्यावर शंखध्वनी ऐकू येणे हे आपल्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन होण्याचे दर्शवते. दहावी गोष्ट, सलग 3 दिवस घरातून बाहेर पडताना तुम्हाला जर नीलकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमचे म्हणणे ऐकले आहे. तुमची मोठी इच्छा आहे ती लवकरच पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षाचे दर्शन हे महादेवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर तुमच्या घरासमोर पांढऱ्या गायी वारंवार येत असतील किंवा एखाद्या दिवशी एखादी पांढरी गाय तुमच्या घरासमोर येऊन आणि आपल्या वासराला दूध पाजवत असेल तर त्यामुळे तुमच्यावर देवी देवतांच्या कृपेचा हा शुभ संकेत आहे असे मानले जाते आणि हे सूचित करते की तुमची प्रार्थना यशस्वी होत आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या आता दूर होणार आहेत. देव तुमच्या सर्व संकटांचा आणि वाईट दिवसांचा अंत करणार आहे.
11वी गोष्ट, घराच्या मुख्य प्रवेशद्वाराभोवती पक्ष्यांनी जर घरटं बनवलं असेल तर ते खूप शुभ लक्षण आहे. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा पुरावा आहे. पक्ष्यांना आणि त्यांच्या बाळाला चुकूनही त्रास देऊ नका. त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. पूजा करताना तुम्ही इतके भावूक झालात की डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. हे पण एक शुभ लक्षण आहे की देवाने तुमच्या हृदयाचे रडणे ऐकले आहे. 12वी गोष्ट, जर तुम्ही सकाळच्या पूजेनंतर घराबाहेर गेलात, त्याचवेळी तुम्हाला माकडांचा समूह दिसला तर तुमची उपासना सफल होणार आहे हे असे देखील सांगते की देव तुमच्यावर प्रसन्न झालेला आहे. त्या माकडांना काहीतरी खायला देण्याचा प्रयत्न करावा. 13वी गोष्ट, पूजेच्या वेळी घरात पाहुणे येणे हे देखील देवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर पाहुणे भेटवस्तू घेऊन आले तर हे स्पष्ट लक्षण आहे की देवाने तुमची पूजा स्वीकारली आहे. पूजेच्या वेळी लावलेल्या दिव्याची ज्योत अचानक वेगाने पेटू लागली तर समजून घ्या की तुमची पूजा यशस्वी झाली आहे आणि देवाच्या कृपेने तुमचे दुःखाचे दिवस आता लवकरच निघून जाणार आहे. जर तुम्ही अनेकदा पहाटे 3 ते 5:30 या दरम्यान म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठत असाल तर ते देखील लक्षण शुभ मानले जाते. म्हणजेच जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर देव तुमच्या भक्तीने प्रसन्न झालेला आहे. 14वी गोष्ट, जी व्यक्ती रात्री 3:20 अचानक उठते त्यामुळे याला क्षुल्लक बाब समजू नका. हे चिन्ह खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की रात्री 3 वाजल्यानंतर देवी देवतांच्या शक्ती जागृत होतात. तुम्ही वारंवार 3 वाजल्यानंतर जागे होत असाल तर देवी देवतांकडून मागितलेले वरदाने पूर्ण होणार आहे हे लक्षण आहे. देव तुमच्या प्रार्थना नक्कीच ऐकतो. 15वी गोष्ट, जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात उंच पर्वत आणि तिथून वाहणारा धबधबा दिसत असेल आणि जर तुम्ही हे पाणी, धबधब्याचं पाणी तुम्ही पित असाल तर तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे. तुम्ही तुमच्या शिक्षणाचा योग्य वापर करून कुटुंब चालवत असाल तर ते केवळ भगवंताच्या कृपेने शक्य आहे. चांगले आरोग्य असलेल्यांवर देवाचा विशेष आशीर्वाद असतो. अशा लोकांनी स्वतःला भाग्यवान समजावे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात योग्य जीवनसाथी मिळाला असेल तर हे देखील केवळ ईश्वराच्या कृपेने शक्य आहे. एक चांगला जीवनसाथी तुमचे संपूर्ण आयुष्य आहे ते तुमचं बदलून टाकतं. एखाद्या व्यक्तीचे मूल आज्ञाधारक असले तरी ते देखील देवाची कृपाच आहे. अन्यथा आजच्या युगात बहुतेक लोक त्यांच्या मुलांमुळे दुःखी असतात. ज्यांच्याकडे योग्य आणि अयोग्य फरक करण्याची क्षमता असते त्यांना त्यांच्या प्रमुख देवतेचा आशीर्वाद असतो. अन्यथा प्रत्येकाला देवाचे दर्शन होणे शक्य नसते.
ज्या व्यक्तीचे रागावर नियंत्रण असते, ज्यांचे मन शांत असते, ज्यांना प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने कसे सामोरे जावे हे माहीत असते, अशा लोकांवर भगवंताचा हात असतो. 17वी गोष्ट, देव त्यांच्या वास्तविक रूपात श्री स्वामी समर्थ आपल्याला दिसत नाही. पण काही लोक असे आहेत की ज्यांना देवाच्या बरोबरीचे मानले जाते. यामध्ये आपले पालक आहेत, आपले गुरु, आपले आई यांचा समावेश होतो. पूजेच्या वेळी यापैकी कोणीही तुमच्या घरात प्रवेश करत असेल तर ते अत्यंत शुभ मानले जाते. पूजा करीत असताना देवाजवळचे एखादे फूल तुमच्या जवळ येऊन पडले तर हा एक अत्यंत शुभ संकेत मानला जातो. यामुळे देवाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत आणि तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत असे समजते. तरी अशा प्रकारचे 17 संकेत आहेत. जेव्हा देवाचा वास तुमच्या घरात असतो तेव्हा हे 17 संकेत तुम्हाला मिळतात. माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.